मस्त आपलं रसम उकळत आहे, त्यामध्येच आता हे बटर घालूया आणि थोडीशी कोथिंबीरही घालते. नमस्कार, मी अश्विनी डीके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण बेंगलोर स्टाईल किंवा साऊथ इंडियन स्टाईल रसम कसं करायचं ते बघणार आहोत. रसम करण्यासाठी आपण पहिल्यांदा रसम पावडर तयार करणार आहोत. अगदी घरातल्या साहित्यात बनणारी पावडर आहे ही, पटकन बनवता येते आणि तशी केलेली पावडर रसम पावडर अगदी तीन चार महिने फ्रीज शिवाय सुद्धा बाहेर चांगली राहते. रसम पावडर तयार असेल तर केवळ दहा मिनिटात तुम्ही घरात केव्हाही पटकन गरमागरम रसम तयार करू शकता. आपण सांबार तर नेहमीच करतो, पण सांबार करायला थोडा वेळ लागतो. गरमागरम रसम प्यायचा असेल तर ही रेसिपी पटकन पहा. आधी साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. रसम बनवण्यासाठी आपण आज रसम पावडर तयार करतोय. त्यासाठी इथे मी अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन टीस्पून मसूर डाळ आणि दोन टीस्पून मूग डाळ घातली आहे. अंदाजे सगळ्याचं वजन शंभर ग्रॅम आहे. तुम्ही नुसत्या तुरीच्या डाळीचा वापर केला तरी हरकत नाही. दोन टेबलस्पून एवढे धने आहेत, दोन टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून काळे मिरे, एक टीस्पून मेथी दाणे, एक टीस्पून हळद, एक टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून हिंग आणि इथे दोन टेबलस्पून एवढं लाल तिखट आहे. त्यामध्ये मी दीड tablespoon Kashmiri red chilli powder घेतली आहे आणि अर्धा टीस्पून तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. शिवाय त्यामध्ये घालण्यासाठी इथे मी कढीलिंबाच्या तीन काड्या घेतल्या आहेत. मोठ्या आहेत म्हणून तीन घेतल्या आहेत, लहान असतील तर चार पाच काड्या घ्यायच्या. आता पहिल्यांदा आपल्याला हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे आणि गार झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण कढीलिंबाची पानं काढून घेऊया. पहिल्यांदा ती थोडीशी भाजून घेऊया, फारच छान लागतो. आता ती आपल्याला परतायची आहे. कढीलिंबाची पानं आपली छान परतून झाली आहेत बघा. हातात घेऊन जर असं चुरलं तर लगेच त्याचा चुरा होतोय. डिशमध्ये काढून घेऊया. आता धने घालून भाजूया. धने थोडेसे दोन मिनिटं परतून झाले की मग आपण त्यामध्ये जिरं घालूया.
जिरं घालते आता त्यामध्ये, मिरेही घालूया, मेथी दाणे, आणि आता सगळं पुन्हा एक दोन मिनिटं परतून घेऊया, भाजूया. आपण हे हाय फ्लेमवर भाजत नाही आहोत आणि भाजताना तेलही घातलेलं नाहीये, कोरडेच मसाले भाजतोय आपण. भाजलेले मसाले यामध्ये काढूया डिशमध्ये. आता ही तुरीची डाळ, मसूर डाळ, मूग डाळ आहे ती भाजून घेऊया. मी म्हटलं तसं तुम्ही निव्वळ तुरीच्या डाळीचंही करू शकता. आपण डाळ मीडियम फ्लेमवर भाजतोय, साधारण पाच ते सात मिनिटं लागतील भाजायला. डाळीबरोबर आपण सगळे मसाले भाजले नाहीत, कारण काय होतं डाळ भाजायला वेळ लागतो आणि तितक्या वेळ ते जिरं, मेथी दाणे वगैरे तळाशी जातात आणि पटकन जळून जातात. त्यामुळे आपण पॅन जास्त गरम नसताना बाकीचं भाजून घेतलं आणि पॅन गरम झाल्यावर डाळ भाजायला घेतली. डाळींचा रंग बदललाय बघू शकता तुम्ही. आता आपण डाळ पण डिशमध्ये काढून घेऊया. गरम डाळ आहे त्याच्यावरतीच मी आता ही हळद घालते आहे, हिंग घालूया आणि लाल तिखट. त्यामुळे काय होईल, हळद हिंग तिखटामध्ये जर काही मॉइश्चर असेल तर तेही निघून जाईल, म्हणजे आपला मसाला जास्त दिवस टिकायला त्याचा मदत होते. रसम पावडरचं साहित्य आपण भाजून घेतलेलं गार झालंय. आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. त्यातच मीठही घालते. आपली रसम पावडर बारीक करून वाटून झाली आहे, बघा काय सुंदर दिसतेय, मस्त वास सुटलाय. बाउलमध्ये काढून घेऊया. आता ही रसम पावडर वापरून आपण चविष्ट असतं असं मस्त गरमागरम रसम तयार करूया. आता आपण रसम बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक करून घेतलाय, तो मिक्सरच्या भांड्यात घालतेय. आपण ज्यामध्ये पावडर तयार केली त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे घालून बारीक करणार आहे. दोन मोठे टोमॅटो लाल धुवून स्वच्छ घेतलेले आहेत आणि त्याच्या फोडी करून मिक्सरमध्ये घालतेय आणि आपल्याला चांगलं ते बारीक वाटून घ्यायचंय.
आपण टोमॅटो आणि आलं चांगलं बारीक करून घेतलंय, छान त्याची पेस्ट तयार झाली आहे बघा. आता रसम तयार करूया. पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूपही वापरू शकता. तेल गरम झालंय, त्यामध्ये जिरं घालूया. जिरं तडतडलंय, आता त्यामध्ये थोडंसं हिंग घालतेय आणि थोडी हळद घालूया. कढीलिंब आणि एक सुकी मिरची, बॅडगी मिरची आहे, त्यातल्या बिया काढून घेतलेत, त्याचे तुकडे केलेत आणि ते आपण त्यामध्ये घालतोय. आता त्यावरती आपण हे वाटलेलं टोमॅटो आणि आल्याचं प्युरी घालूया त्याच्यावर. एक कप पाणी मी घातलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात, तेही यामध्ये घालतेय. आता हे पाव टीस्पून लाल तिखट घालतेय. हे पण मी बॅडगी मिरचीचं तिखट घालतेय. तिखटपणाला हे तिखट कमी असतं पण रंग सुंदर येतो. मीठ घालूया. चिंच गुळाची चटणी पल्प तो आपण घालायचा आहे, तो आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतो. इथे आपण एक टीस्पून एवढा घातलाय. साधारण या बाउलनी मी तीन बाउल पाणी रसमला घातलंय. नंतर परत बघायचं, जर आपल्याला ते जास्त घट्ट वाटलं तर पाणी घालायचं. आता आपण यामध्ये तयार केलेली रसम पावडर दोन टेबलस्पून घालूया. ढवळून घेऊया आणि छान उकळून देऊया. मस्त आपलं रसम उकळत आहे, त्यामध्येच आता हे बटर घालूया आणि थोडीशी कोथिंबीरही घालते. गरमागरम चविष्ट रसम आपलं तयार झालंय. आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करते. आपली रसम तयार करण्यासाठीची पावडर अगदी तीन चार महिने टिकणारी करून तयार झाली आहे आणि तीच रसम पावडर वापरून आपण आज इथे चविष्ट असं रसमही तयार केलेलं आहे. थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात बाहेर हवेमध्ये थंडावा असतो, आपल्या घशाला काहीतरी गरम गरम प्यावंसं वाटतं, यावेळेस हे रसम पिण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. खूप छान वाटतं रसम प्यायला. गरमागरम भाताबरोबर तुम्ही रसम खाऊ शकता किंवा अगदी इडली वड्यासोबत सुद्धा रसम खाऊ शकता.
काही लोक रसम करताना त्यामध्ये थोडीशी तुरीची डाळ शिजवून घालतात. आज आपण इथे तुरीची डाळ शिजवून घातलेली नाहीये. तुम्ही या पद्धतीने रसम नक्की करून बघा आणि मला कमेंट द्या. तुम्ही कमेंट केल्यात की मला पुढचे पुढचे पदार्थ करायला जास्त उत्साह येतो. आजचा रसमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि लिंक जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला जर अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि तेव्हाच शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. त्यामुळे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.